कोणासाठी कितीही करा, शेवटी आपण कमीच पडतो. आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्य तुमच्या हिशोबाने जगा, कारण लोकांच्या हिशोबाने चाललात तर न स्वतःचे राहाल ना लोकांचे. मनामध्ये कोणाविषयी सुद्धा तिरस्कार ठेवू नका, कारण ज्या मनामध्ये तिरस्कार असतो त्या मनामध्ये देव राहत नाही आणि जिथे देव असतो तिथे कशाचीही कमी पडत नाही. स्वामी भक्ती करावीशी वाटणे ही सुद्धा एक स्वामी कृपाच आहे. पण स्वामी भक्ती कशी करत आहोत, त्यामुळे कोणते बदल झाले याची जाणीव आपल्याला व्हायला पाहिजे. तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा. स्वामींची सेवा करावी तरी कशी असा प्रश्न आपल्याला पडतो. तर नामस्मरण करू की पोथी वाचू, स्मरण करू की मानसपूजा करू, की सरळ अक्कलकोटला जाऊन दर्शन घेऊ. मुळात स्वामींची सेवा करावी हा विचार मनात यायला सुद्धा त्यांची कृपाच लागते. आपले पूर्वसुकृत सुद्धा बळकट असावे लागतात, तरच संत चरण लाभतील. सेवा करायची आहे एकदा का विचार हा मनात रुजला की समजावे ह्या जन्मातील तुमची आणि स्वामींची भेट आता फार दूर नाही. एखाद्या देवतेची भक्ती करताना ह्याच देवतेची भक्ती मी का करत आहे ह्याचे कारण निदान स्वतःपुरते तरी मनात सुस्पष्ट हवे. ज्या देवतेचे स्मरण करतो त्या देवतेबद्दल मनात प्रेम, माया, श्रद्धा आणि पूर्ण विश्वास हवा. संपूर्ण शरणागत होऊन समर्पित व्हावे. मग बघा ते काय काय सेवा करून घेतील तुमच्याकडून. अनेक जण गुरुवारी मठात जातात म्हणून मी जातोय का, देखावा करण्यासाठी, लोकांना दाखवण्यासाठी जातोय का? तळमळीने आठची ट्रेन चुकली तरी चालेल, पण महाराजांचे दर्शन घेतल्याशिवाय दिवस नाही. इतक्या आर्ततेने दर्शनाला जातो आहे. प्रदक्षिणा घालायच्या म्हणून घालतोय की कसे? हे सर्व प्रश्न आपल्याला स्वतःलाच विचारून बघा, काय काय उत्तर मिळतात ते. हे प्रश्न स्वतःला विचारायला सुद्धा धाडस लागते. आज प्रपंच करणे इतके कठीण झाले आहे की डोळ्यासमोर घना घरातील अनेक प्रश्न उभे असतात आणि त्यामुळे मन व्यथित होते. सतत भेडसावणारे भविष्य समोर नेहमीच आ वासून उभे असते. ह्या आणि अशा कित्येक विचारांचा अतिरेक झाला की शरीर आणि मन दोन्ही थकून जाते आणि मनासारखी सेवा घडत नाही असे आपले मनच आपल्याला कौल देत असतो.
हार तुरे पेढे काहीच नकोय त्यांना. ते भुकेले आहेत आपल्या एका क्षणासाठी. एक क्षण उभा राहा माझ्या समोर, तू मला आणि मी तुला प्रेमाने डोळे भरून बघू तरी, इतकेच हवे आहे त्यांना. तो क्षण भरभरून दे आणि घे. त्या क्षणी इतर कुठलाही विचार मनात आणू नकोस, इतकेच मागत आहे ते आपल्याकडे. जीवनातील भौतिक सुख हवीत, पण आयुष्यभर ती मागत राहिलो तर जीवन संपून जाईल, पण आपल्या मागण्या संपणार नाहीत. आपल्या दोघात मागणे हे नकोच, हवे आहे ते प्रेम, निस्वार्थी प्रेम. आणि त्याच प्रेमाची भूक आहे म्हणून महाराज सर्व भक्तांपाशी येत राहतात. खरं सांगा, प्रगट दिन असो किंवा इतर काहीही, दिवसभरात इतकी सजावट, पै पाहुण्यांची सरबराई करताना एक क्षणभर तरी आपण त्यांचे होतो का? क्षणभर तरी त्यांच्या चरणाशी विसावतो का? त्यांना डोळे भरून पाहतो का? त्यांचे असणे आपल्या वास्तूत अनुभवतो का? नाही, खरंच नाही. त्यांचे आपल्याजवळ असणे हेच तर आपले आयुष्य आहे. ते आहेत म्हणून चार लोक आपल्याकडे येत आहेत, केवळ त्यांच्यासाठी, आपल्यासाठी नाही, हे लक्षात आले पाहिजे. ते आहेत म्हणून श्वास चालू आहे आणि ते आहेत म्हणून सर्व काही आहे. स्वामी सेवा करताना सर्वप्रथम अंतर्मुख झाले पाहिजे. जीवनाच्या नेमक्या कुठल्या टप्प्यावर भगवंत मला भेटत आहे? वयाच्या पंचवीशीत की पन्नाशी ओलांडल्यावर, नक्की कधी? अंतर्मुख व्हा आणि विचारा स्वतःलाच हे प्रश्न. जन्मापासून ते आपल्यासाठी खूप काही करत आहेत आणि करत राहणार आहेत. मी काय करतो त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे आहे. अध्यात्म नेमके काय आहे? मला का ह्यात यावेसे वाटते? कुणी किंवा कुठल्या प्रसंगाने भारावून ओढल्यासारखे आलोय मी? कुणी आणले की मी स्वतः आलोय? हे असले प्रश्न आपल्याला डोळ्यासमोर येतात. एका क्षणात आयुष्याचा चित्रपट डोळ्यासमोरून जातोय आणि समजत आहे आपण केलेल्या चुका, अपराध, केलेला आळस आणि अपमान, जे कधी आपण केले तर कधी आपले झाले. महाराजांचे अधिष्ठान आपल्या आयुष्यात नेमके कुठे आणि कसे आहे? नुसते स्वामी स्वामी करून होत नाही, तर त्यांच्या आज्ञेत राहणे आणि त्यांचा शब्द खाली पडू न देणे हीच तर खरी कसोटी आहे.
नामस्मरण सुरू झाले की आपल्यातील दोष स्वतःलाच दिसायला लागतात आणि आपल्या अंतर्बाह्य अनमोल असे परिवर्तन होते. देह सर्वत्र आणि आत्मा मन यांच्या चरणी अशी अस्वस्थता प्राप्त होते. आपल्यातील अहंकार लोप पाहू लागतो आणि देण्याची वृत्ती बळावते. घेणे मागणे आपोआप कमी होते. हम गया नहीं जिंदा है ह्याची प्रचिती क्षणोक्षणी आहे. कुणाचीही ओंजळ रिकामी राहणार नाही, इतके भरभरून सुख समृद्धी आपल्या ओंजळीत ते घालणार आहेत. त्यामुळेच मागणे आता काहीच उरणार नाही. त्यांचा सहवास लाभणे, चांगला विचार मनात रुजणे, दुसऱ्याला मदत करायची बुद्धी होणे, सतत दुसऱ्याचा तिरस्कार मत्सर ह्यातून निर्माण होतात ते फक्त दीर्घकालीन आजार आणि त्यापासून परावृत्त होणे ह्यासाठी आज मनापासून अंतर्मुख झालात तर तुमची आभाळा इतक्या चुका आणि अपराध तुमचे तुम्हालाच दिसतील. भगवंतावरती विश्वास ठेवा, भगवंत आपल्याला कशाचीही कमी पडू देणार नाही. जर तुमचाही भगवंतावरती विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करून हा संदेश दोन जणांना शेअर करा. स्वतःशी अत्यंत प्रामाणिक राहणारा भक्त महाराजांच्या सेवेत निरंतर दाखल होतो, ह्यात वाद नाही. पुण्यस्मरण म्हणजे अधिकाधिक स्मरण, सतत त्यांचा ध्यास, त्यांच्याच विचारात जीवन व्यतीत करणे म्हणजेच खरी सेवा. आणि ही सेवा तुम्ही प्राप्त करू शकता भगवंताच्या नामस्मरणाने. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.